शासन आपल्या दारी हा उपक्रम लोकाभिमुख असून सर्वसामान्य माणसांच्या जीवनात बदल घडवणं हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. हे सरकार गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं सरकार असून त्यांना न्याय देण्यासाठी शासन आपल्या दारीच्या माध्यमातून थेट योजनेचा लाभार्थ्यांपर्यंत आणण्यासाठी हा कार्यक्रम आपण मोठ्या प्रमाणात राज्यभर घेतला. दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार तेवीस पासून शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत ठाणे जिल्ह्यात एकूण पंचेचाळीस लाख बेचाळीस हजार सहाशे त्र्याहत्तर लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ देण्यात आला असून आज नव्यानं वीस हजार दोनशे शहाण्णव लाभार्थ्यांना विविध लाभ देण्यात येणार आहेत. म्हणूनच हे सरकार सर्वसामान्यांच्या जीवनात बदल घडवणारं सर्वसामान्यांचं सरकार आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीन मार्च रोजी कल्याण इथं केलं.
खरं म्हणजे शासन आपल्या दारी हा आपला कार्यक्रम करण्याचा निर्णय मी आणि आपले दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी घेतला. याचं कारण यापूर्वी देखील निर्णय होते, लाभ होते, योजना होत्या, सगळं होतं, परंतु सर्वसामान्य माणूस जो लाभार्थी होता त्या लाभार्थ्याला तो लाभ मिळवण्यासाठी फार कष्ट करावे लागत होते. चकरा मारणं, कागदपत्र देणं, त्याची स्क्रुटिनी करणं, या सगळ्या गोष्टीतून, या कटकटीतून चकरा मारणं, खेटे मारणं, यामुळे तो सर्वसामान्य आपला लाभार्थी तो लाभाचा नाद सोडून देत होता. आणि म्हणून आम्ही ठरवलं की शेवटी हे सर्वसामान्य माणसांचं सरकार आहे, सर्व गोर गरिबांचं सरकार आहे आणि शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माझ्या माता भगिनींचं, तरुणांचं आणि ज्येष्ठांचं, समाजातल्या प्रत्येक घटकाचं, सर्व जातीपातींचं हे सरकार, त्यांना न्याय देणारं हे सरकार आहे. आणि म्हणून शासनाच्या योजना ज्या आहेत त्यांना थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे ही भूमिका घेतल्यानंतर आज जवळपास चार कोटीपेक्षा जास्ती आपले लाभार्थी झालेले आहेत. आज मला जिल्हाधिकारी सांगत होते पंचेचाळीस लाख लाभार्थ्यांची नोंदणी झाली आणि जवळपास पंचवीस हजार पंचवीस हजार पंचवीस हजार थेट लाभ आज या ठिकाणी लाभार्थ्यांना मिळणार आहे. आणि
शासन आपल्या दारी या का उपक्रमाचं नियोजन प्रीमियर मैदान कल्याण शिळफाटा कोळे कल्याण इथं करण्यात आले होते. त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉ श्रीकांत शिंदे, आमदार सर्वश्री निरंजन डावखरे, किसन कथोरे, संजय केळकर, कुमार आयलानी, विश्वनाथ भोईर, शांताराम मोरे, आमदार गीता जैन, आमदार मनीषा कायंदे, माजी आमदार Ravindra Phatak, M M R D एचे आयुक्त संजय मुखर्जी, सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक दिलीप ढोले, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, सर्व महानगरपालिकांचे आयुक्त, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते, अपर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये धुळे, निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की हे शासन गरजू लाभार्थ्यांना त्यांचा लाभ थेट त्यांच्यापर्यंत पोहोचवणारं शासन आहे. शेतकरी, सर्वसामान्य माणूस, गरजू, वंचित अशा सर्वांना लाभ देण्यासाठी सर्व स्तरावरून प्रयत्न सुरू झाले आहेत. वैयक्तिक लाभाबरोबरच सामूहिक लाभ आणि वेगवेगळे मोठे प्रकल्प सुरू करण्यासाठी युद्धपातळीवर कार्यवाही सुरू झाली. यातून समृद्ध महामार्ग, अटल सेतू, मेट्रो अशा विविध कामांचं उद्घाटन करून महाराष्ट्र विकास कामांच्या यादीत आपण पहिल्या क्रमांकावर आणला. स्वच्छतेमध्ये महाराष्ट्राला प्रथम क्रमांक मिळाला. डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम होत आहे. यामुळे प्रदूषण झपाट्यानं कमी होत आहे. हे राज्य शासन दिलेला शब्द पाळणारं आहे. यातूनच मराठा आरक्षणाचा प्रश्नही आपण सोडवला. महिला सक्षमीकरणासाठी हे शासन सर्व प्रकारे प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यामुळे राज्य सरकारला केंद्र शासनाचं मोठं पाठबळ मिळत आहे. त्यामुळे राज्याचा विकास चौफेर आणि वेगवान पद्धतीनं होत आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी पंचवीस कोटी जनतेला दारिद्र्य रेषेच्या वर आणण्याचं काम केलंय. प्रधानमंत्री मोदी यांच्यामुळे देशाचा सन्मान जगात वाढल्याचं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. बेरोजगारांनाही बळ देण्यासाठी हे शासन आता ठाणे जिल्ह्यात सहा व सात मार्च रोजी नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करत आहे. या रोजगार मेळाव्यात गरजू बेरोजगार युवकांना जागेवरच नोकरी दिली जाणार आहे. या महारोजगार मेळाव्याचा लाभ जास्तीत जास्त युवक युवतींनी घ्यावा असं आवाहन करून मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं की M M R D A क्षेत्रात मेट्रोचं जाळं पसरत आहे. त्याचबरोबर आरोग्य क्षेत्रातही जास्तीत जास्त नागरिकांना आरोग्य सुविधा पुरवण्याचं काम करत आहे. हे राज्य शासन जनतेसाठी काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना पालकमंत्री शंभूराज देसाई म्हणाले की शासन आपल्या दारी हा उपक्रम राज्यात मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखालील राज्य शासनानं पहिल्यांदाच सुरू केला. सामान्य माणसाला आपल्या कामासाठी सरकारी कार्यालयात सतत जावं लागायचं, त्यापेक्षा राज्य शासनातील अधिकाऱ्यांनी पात्र लाभार्थ्यांकडे जाऊन त्यांना शासनाच्या योजनांचा लाभ द्यावा या उद्देशानं सुरू केलेल्या या उपक्रमामुळे एकही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही असं मंत्री देसाई यांनी यावेळी सांगितलं.
अनेक निर्णय आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये आज तरुणांना रोजगार देण्यासाठी स्टार्टअप असेल, स्किल डेव्हलपमेंट असेल, आणि त्यामध्ये आज आपण जर पाहिलं तर भरती आपली सुरू झाली. यामध्ये खाजगी कारखाने, मला वाटतं किती कलेक्टर किती तारखेला आपला रोजगार मेळावा, सहा आणि सात तारखेला देखील रोजगार मेळावा आहे. नागपूरला झाला, लातूरला झाला, आणखी बारामतीला झाला, आता ठाणे जिल्ह्यामध्ये तो होतोय. जवळपास पन्नास हजार तरुणांना त्या ठिकाणी जागेवर रोजगार देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.